नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या वाणीचा आपल्या पैशाशी संबंध असतो. कुंडलीतील दुसरं घर हे पैशाचं घर असतं व हेच घर आपल्या वाणीचं देखील असतं. आज मी आपल्याला याच विषयी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओला सुरुवात करूया. जर आपण सतत रागामध्ये किंवा विनाकारण लोकांना शिव्या देऊन बोलतो, अपशब्द बोलतो, त्यांचा अपमान करतो किंवा कडवे शब्द बोलून आपली वाणी खराब करतो, तर याचा सरळ संबंध आपल्या पैशाशी व तिजोरीशी असतो. याचा परिणाम असा होतो की आपल्याला सतत पैशाच्या समस्या येत राहतात. जर आपल्याला सतत पैशाच्या समस्या येत असतील तर सगळ्यात पहिलं आपल्याला ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की आपली वाणी कशी आहे. आपण लोकांना कडवे शब्द बोलतो का, लोकांना शिव्या देऊन बोलतो का, किंवा त्यांचं मन दुखवतो का? कारण जितकं आपण ह्या गोष्टी करू, जितकं लोकांचं मन दुखवू, तितकं आपल्याला पैशाची समस्या हे येत राहणार. जर तुम्हाला असं वाटतं की आपल्याला पैशाची समस्या येऊ नयेत, आपल्या घरामध्ये बरकत यावी, तर सगळ्यात पहिलं आपल्याला हा उपाय करायचा आहे की आपल्या वाणीमध्ये मधुरता आणायची आहे, लोकांना माफ करायला शिकायचं आहे, झालेलं विसरून जायला शिकायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.